माझं नाव सोनाली सचिन गजरे. मी वाय एम सीमधून बालवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेमध्ये शाळा पूर्वतयारीचा मेळावा होता. तो मग एकदम मस्तपैकी पार झालेला आहे आणि सगळं काम करायला मजा आली. नवीन नवीन काहीतरी अनुभव भेटले.
खूप छान. नाही नाही, याचं कारण सांगतो आज माझ्याकडे. याचं कारण म्हणजे बालवाडीतल्या ज्या प्रमुख आहेत आमच्या लता शांताराम कावळे, ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, त्यांनी अधिकारानं आणि विश्वासानं सांगितलं की सर निश्चिंत राहा, मलाच नाही बाकीच्या नाही, फक्त तुम्हाला जे सांगेल ते करा, पण निश्चिंत राहा. आणि खरंच आहे, मी हे केलं मी हे ते केलं, मची बाधा असेल तिथं अडचण निर्माण होते. म हा प्रकार आपल्या आमच्या शाळेत नाही आहे, त्यामुळं ठीक आहे, चुकलं तरी मान्य आहे.
अहम जिकडे
जसं तुम्ही मगाशी विद्यार्थ्यांना सांगितलं, जसा विद्यार्थी करेल त्याला एक्सेप्ट करायचं, तसं काही चुकलं काय हरकत नाही. अक्षरशः आता मी मग आयत्या वेळेला काय राहिलं होतं ते सुई बॅनर वगैरे घोषवाक्य मी तयार केले, हरकत नाहीये. म्हणजे काय आहे, जसं म्हणतात जैशा स्थिती आहे तैशा परिराय, असं एक संचित आहे की ज्या अवस्थेत जशी काम आहे त्या अवस्थेत आपण करायचं. तर खूप धन्यवाद. आमच्या लताताईंची कल्पकता खूप छान आहे.
नाही, आम्ही सगळ्या
एकोणीस पासून ते आमच्या सोबत आहे, आज पाच वर्ष झाली, पाच वर्ष पूर्ण होतील.
आम्ही सगळ्यांचे सहकार्य, आम्ही चौघींनी मिळून केलं, त्याच्यामुळे व्यवस्थित. मी मी एकटीने नसतं केलं.
नाही, मेन खरं तर आहे ना, लताची आहे ना कल्पना शक्ती आहे ना खूप चांगली आहे.
पण हे मान्य करणं सुद्धा.
आई शाबास,
हा, लता लता मॅडमची आहे ना खरंच कल्पना शक्ती खूप चांगली आहे आणि त्या कल्पना शक्तीतून आम्हाला प्रेरणा खूप चांगली भेटते आणि त्यानुसार मग आम्ही आमच्या तिघांची, आमच्या चौघांची कामं चालू होतात.
नाश्ता फिक्स, क्या बात आहे.
मग ते आम्हाला सांगतात त्याप्रमाणे आणि मग आम्ही आमची कामं चालू करतो. आमच्या एकीचं बळ असं आहे की म्हणजे कोणी आहे ना जाण्याची घाई पण कोणी करत नाही की एवढा वेळ झालाय तर आम्हाला घरी जायचंय किंवा काही नाही, काही नाही.
हे अगदी बरोबर हा, हे अगदी प्रमुख वाक्य आहे.
आम्ही चौघी म्हटलं एकत्र असतो, म्हणजे जोपर्यंत आमची कामं होत नाही.
आम्ही घरातून निघताना पण एकमेकींना फोन करतो, तुम्ही निघाला निघाला निघाला, हा निघालो.
आणि म्हणून मी आहे ना, म्हणून माझं वारंवार यांचा यांचा गट्टा, माझा शब्द नाही, यांचा गट्टा.
आम्ही गेट जवळ पण एकत्रच येतो आणि जाताना पण एकत्रच जातो.
जाताना ना आम्ही तुझं झालंय तुझं असं नाही, आम्ही चौघी जण गेटमधून बाहेर जाणार, ते पण बंटी भाईला आवाज देऊनच जाणार.
नाही.
कुणाला
बंटी भाई, कॅमेरा तुमच्याकडे फिरवा.
बंटी बाई.
मला नाही कळलं.
आम्ही पण आम्ही त्यांना जाते वेळेस बंटी भाई
गणेश भाऊंना बाय करून जातो सर आम्ही.
घंटी काय बोलतात त्यांना, घंटी बोलतात.
बंटी. हो सर,
जाते वेळेस सांगा.